सातपुर MIDC कार्यालयासमोर दुसऱ्यांदा उपोषणाला बसून अंबड औद्योगिक क्षेत्रातील अल्फा इंजिनिअरिंग कंपनीचे अतिक्रमण काढण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा ही आंदोलन करीत आहे. 3 वर्षांपासून अतिक्रमण आहे. वारंवार पाठपुरावा केला, मात्र अधिकारी चालढकल करताय. आता अतिक्रमण काढल्याशिवाय माघार घेणार नाही, असे उपोषणकर्ते संतोष शर्मा यांनी यावेळी सांगितले.
गेल्या 3 वर्षापासून अल्फ इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने अतिक्रमण 30 कोटीचं असून त्याच्यावरती 1 कोटी 40 लाख रुपयाचं कर बाकी असताना सुद्धा त्यांच्यावर कारवाई का होत नाही, यासाठी आम्ही दुसऱ्यांदा उपोषण बसलेले आहे. आता आमचा आजचा चौथा दिवस झाला आहे, पाचवा दिवस आहे आजचा आमचा.
प्रशासनाने काही चर्चा?
प्रशासन डायरेक्ट उडवाउडवीचेच उत्तर असतं त्यांच्याकडं. आज करू, उद्या करू, आता टेंडर काढलं, टेंडर भरतील, मग पोलीस परमिशन होईल. आता यांच्या सगळ्या कारवाईला 3 वर्ष झाली, तर आता कधी कारवाई होईल हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. याच्यासाठी आम्ही मुख्य कार्यकारी अभियंता त्यांना नाशिकमध्ये आणण्यासाठी निवेदन दिलेलं आहे की त्यांना आणा आणि आमच्या प्रश्नाला मार्गी लावा.
ये जो अभी धरने पे बैठे हुए हैं संतोष शर्मा, इनके बारे में मैं ये कहना चाहूँगा कि इनसे कंपनी का कोई संबंध नहीं है। ये ना कभी कंपनी के एम्प्लॉय रहे हैं, ना किसी भी तरह से इनका कोई संबंध है। ये दूसरी बार जाके एल्फ इंजीनियरिंग के खिलाफ धरने पे बैठे हैं और उनका उद्देश्य क्या है ये अभी तक हमारे समझ के बिल्कुल परे है। इन्होंने ये हम पे आरोप लगाया है कि हमने कुछ एरिया के ऊपर अतिक्रमण किया है। तो इस बारे में मैं ये स्पष्ट करना चाहूँगा कि जो भी जगह साइड का साइड मार्जिन है उस पर हमने शेड बनाया है, लेकिन ये सिर्फ स्टोरेज के लिए इस्तेमाल किया जाता है, ना कि किसी तरीके के प्रोडक्शन के लिए। और ये जो एरिया का नगर पालिका हमको टैक्स और पेनाल्टी देती है हर साल, वो हम प्रॉपरली हर साल भर भी रहे हैं। तो किस तरीके का क्या संबंध है संतोष शर्मा का, ये टोटली हम इस बात से अनभिज्ञ है। और हमने दूसरी तरफ ये जगह कुछ रेंट पे लेने की कोशिश भी की और ले भी रहे हैं हम, जिसमें कि बहुत जल्दी हो सकता है ये बरसात के बाद, जैसे ही बरसात खत्म होता है, हम ये हमारा जो काम है बहुत हद तक शिफ्ट करेंगे। हो सकता है इसमें से कुछ काम हम नासिक के बाहर भी लेके जाएंगे, लेकिन उससे जो परिस्थिति का निर्माण होगा हो सकता है यहाँ के लोगों के लिए तकलीफदेह होगा। 500-700 लोगों का रोजगार अगर चला जाता है तो यहाँ के लिए, नासिक के लिए और यहाँ के लोगों के लिए ये शायद दुखदाई उनके और उनके परिवार के लिए होगा और ये बहुत खेदपूर्ण होगा। तो यही एल्फ इंजीनियरिंग का स्टैंड है।
स्थानिकांचा रोजगार बाहेर जाऊ नये म्हणून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. हजारो कामगार व त्यांचे कुटुंबीय देशदडीला लावायचे का? असेच सुरू राहिले तर नवीन कारखाने येतील कसे, तेही बाहेर जातील, म्हणून लोकप्रतिनिधी या नात्याने मी सुसंवाद साधण्यासाठी प्रयत्न केला होता, असे माजी नगरसेवक राकेश दोंदे यांनी यावर बोलताना सांगितले. जागा कमी पडत असल्याने साईड मार्जिनच्या जागेचा वापर करून त्याचा नाशिक महापालिकेला आम्ही रीतसर टॅक्स भरत आहे. विनाकारण असा त्रास दिला तर आम्हाला उद्योग बाहेर न्यावा लागेल, त्याचा नाशिकच्या रोजगारावर परिणाम होईल, असे अल्फ इंजिनिअरिंगचे व्यवस्थापक नायर यांनी सांगितले. एकीकडे कंपनीच्या अतिक्रमणाच्या प्रश्नावर शर्मा ठाम आहेत, तर एकीकडे कंपनीने स्थलांतर करण्याची भूमिका घेतल्यास हजारो कामगारांचे काय?
याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.